ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुळकुड योजनेबाबत राजकारण, इचलकरंजीला पाणी पुरवठा होऊ नये म्हणून एक यंत्रणाच कार्यरत, आमदार प्रकाश आवाडे यांचा आरोप. इचलकरंजी शहरामध्ये काहीही काम न करता केवळ राजकारणासाठी टीका करणारी टोळी निर्माण झाली आहे. सुळकुड योजनेबाबत राजकारण करत आहेत. शहराला सुरळीत पाणी पुरवठा होऊ नये यासाठी एक यंत्रणाच कार्यरत असल्याचा आरोप आमदार प्रकाश आवाडे यांनी पत्रकार परिषदेत केला. तर नवीन विद्युत पंप व त्यासाठी लागणारी वायर व पाणी पुरवठ्यासाठी असणारे व्हॉल्व्ह दुरुस्ती करण्यासाठीचा चार कोटीचा निधी मंजूर केल्याचंही आमदार आवाडे यांनी सांगितलं. इचलकरंजी शहराचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कृष्णा नळ पाणी पुरवठा योजनेतील उर्वरित पाईपलाईनचे काम करण्यासाठी मक्तेदारास आर्थिक अडचण आहेत. यासाठी आमच्या बँकेतून त्यास कर्ज देण्यासाठी आम्ही तयार आहोत. मक्तेदाराने योग्य त्या कागदपत्रांची पूर्तता केल्यास एक दिवसामध्ये त्यास कर्ज पुरवठा करून उर्वरित खराब असलेली कृष्णा योजनेची पाईपलाईन बदलण्याच्या कामाची सुरुवात करण्यात येणार आहे. यासाठी मक्तेदाराची चर्चा झालेली आहे. त्याचप्रमाणे अठरा जानेवारीपासून शहरासाठी पंचगंगा नदीतून पाणी उपसा बंद आहे. याचे कारण गतवर्षी धरण अर्धेच भरलं होतं, त्यामुळे सध्या पंचगंगा नदी वाहती ठेवण्यास अडचण येते. किशोरी आवाडे नगराध्यक्ष असताना साडेसात वर्ष पंचगंगा नदी वाहती ठेवली होती. त्याच पद्धतीने पुढील वर्षापासून धरणामध्ये मुबलक पाणीसाठा ठेवून पंचगंगा नदी वाहती ठेवण्याचं नियोजन करणार असल्याचंही आवाडे यांनी यावेळी सांगितलं. सध्या पंचगंगा योजना व कृष्णा योजनेसाठी नवीन विद्युत पाईप बसवण्यासाठी, त्याचप्रमाणे वीज पुरवठा करणारी वायर बदलणे, खराब झालेले व्हॉल्व्ह बदलण्यासाठी जिल्हा वार्षिक विकास योजनेतून चार कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये एक दिवसाआड पाणी देणं शक्य होणार आहे, असंही आवाडे यांनी सांगितलं. यावेळी ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, प्रकाश मोरे, बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, संजय केंगार, के के कांबळे, शैलेश गोरे, राहुल घाट, शेखर शहा यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.